नमस्कार मंडळी, मी तुमची Sakshi. सो तुम्हाला मला एक गोष्ट दाखवायची आहे. आपल्या प्रत्येकाच्या घरात, म्हणजे ऑलमोस्ट 89% लोकांच्या घरात भारतात aqua guard किंवा वॉटर प्युरिफायर अशा गोष्टी आहेत. तुम्ही कितीही महागातल्या घ्या, पण एक टाईमनंतर जर तुम्ही त्याला servicing नाही दिली तर त्याचं काय होतं ते तुम्हाला दाखवते. आणि त्या ह्याच्यात तुमच्या पोटात किती किटाणू जाऊ शकतात, किती जर्म्स जाऊ शकतात हे तुम्हाला दाखवते. चला मग. गाईस, तुम्ही बघितलं की किती चिखल निघाला. लिटरली अगदी उकळलेला चहा असतो ना तसं आहे ते. म्हणून सांगते की ज्यांच्याकडे aqua guard किंवा वॉटर प्युरिफायर आहे त्यांनी आपल्या वॉटर प्युरिफायर आणि aqua guardची servicing अगदी वेळेत करा, नाहीतर हे पाणी असं आहे, विचार करा त्याचा तुमच्या पोटात काय असर होऊ शकतो. जास्त दाखवलं नाही आहे कारण ते दाखवायला थोडं काही ऑडियन्सना आणि बघायला विचित्र वाटेल म्हणून थोडंच दाखवलं आहे. त्याच्यामुळे मला नक्की कमेंट करून सांगा की तुम्ही टायमावर तुमच्या वॉटर प्युरिफायरची servicing करवता का आणि तुम्ही त्याची काळजी घेता का. चला मग पुन्हा भेटू, तोपर्यंत बाय.